म्हाळशी येथील पूल तात्काळ झालाच पाहिजे. म्हाळशी येथील पूल तात्काळ झालाच पाहिजे. या सार्वजनिक बांधकाम विभागाचं करायचं काय? या सार्वजनिक बांधकामाचं असेल तुम्हाला या ठिकाणी गोरं ढोरं महिला पुरुष दिसतात. या ठिकाणी आपल्या हिंगोली राज्य मार्ग आहे हिंगोली आजेगाव रिसोड या मार्गावर म्हाळशी गाव तालुका सेनगाव या ठिकाणी म्हाळशी गावालगत एक राज्यमार्गावर जो पूल झाला आहे मे महिन्यामध्ये, ते पाहिला असेल पहिला फरशी पूल होता, त्या ठिकाणी आज उंचीचा दहा फूट उंचा पूल करण्यात आला आहे आणि त्या पुलालगत एक पांढरा रस्ता जातो पिढ्याने पिढ्या शेतकऱ्यांचा. आपण पाहिला असेल या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षणामुळं तो पूल करत असताना हा रस्ता बंद होतो, याचं कुठलंही न करताना त्यांनी तात्काळ हा पूर्ण तेव्हा करायला पाहिजे. खरं पाहिलं तर तो पूल आज जवळपास त्यांनी मे महिन्यामध्ये झाला आहे. मे महिन्यापासून शेतकऱ्याला आश्वासन देतात आम्ही दोन दिवसात करतो, दोन दिवसात करतो. यामुळे आम्ही या मागच्या सात तारखेला या महिन्यात निवेदन दिलं, त्यानंतर चौदा तारखेला निवेदन दिलं आणि काल तेवीस तारखेला निवेदन दिलं, तात्काळ आमचा पूल करण्यात यावा. पण या ठिकाणी पाहिला असेल शेतकऱ्यांना त्या पांढर रस्त्यामुळं शेतामध्ये जाता येत नाही. शेतामध्ये खत असेल, तुमचं औषधे असतील, फवाराचे असतील, तुमचं कुरपणी असेल, तसंच कुठलंही जर काम असेल हे असेल, त्यानंतर त्या ज्या पांदीवर त्या पांढर रस्त्यावर काही शेतकरी लोक शेतात राहतात, त्या शेतकऱ्या लोकांना शेतातून गावात जर एखाद्या लेकरा बाळांना शाळेत असेल ते सुद्धा बंद झालेलं आहे. पण हे दुर्लक्ष करणारं निर्लज्जच तुम्हाला सांगतो सार्वजनिक विभाग या ठिकाणी पाहायला तयार नाही. आणि आज या ठिकाणी पाहिलं असेल चाळीस ते पन्नास किलोमीटरहून आमचे गुरं ढोरं महिला पुरुष शेळ्या तुमचे कोंबडे या ठिकाणी आम्हाला लागले आहेत. कारण पाहिलं असेल शेतकऱ्यांना पाहिलं असेल शेती पूर्ण वाळत आहे आणि या ठिकाणी वाळल्यामुळं शेतकऱ्यांना आता असं एक पूर्ण निश्चित झालं आहे की बाबा यावर्षी आपल्याला काही पीक मिळणार नाही, आपलं उदरनिर्वाह या ठिकाणी होणं मुश्किल आहे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी एक निर्णय घेतला, बा फाशी घेतल्यापेक्षा या ठिकाणी पूर्ण पूर्ण शेतकऱ्यांना पूर्ण असं एक चिंतेचं वातावरण झालं असतं, आपण काय आत्महत्या करायची काय. पण या ठिकाणी ज्या टायमाला मी शेतकरी आले मामला आत्महत्या करायची नाही, आपण आपण या ठिकाणी शासनाच्या ऑफिसवर जाऊन बसू. यामुळे शेतकऱ्यांना आत्महत्या करायच्या ऐवजी या ठिकाणी सर्व शेतकरी या ठिकाणी जमलेत. याचं मुख्य कारण जर असेल शेतकऱ्यांचा पूर्ण रस्ता बंद झाला आहे आणि पूर्ण पिकं वाळत आहेत, म्हणून आमच्या पिकाचा पंचनामा करावा, आमच्या पिकाची पूर्ण भरपाई करण्यात येऊ नये आणि हा पूल तात्काळ चोवीस घंट्यात करण्यात यावा. नसता आम्ही या ठिकाणी मी स्वतः रमेश शिंदे आणि तुमचे रामेश्वर बर्डे आम्ही उपोषणाला बसलेत आणि बाकी सर्व शेतकरी या ठिकाणी ठिय्या आंदोलन करणार आहेत. निश्चित या ठिकाणी आमचा जीव जर गेला चालेल, पण या ठिकाणी जोपर्यंत रस्ता होणार नाही तोपर्यंत तुमच्या माध्यमातून सांगतो या ठिकाणी आम्ही उठणार नाही, हे या तुमच्या माध्यमातून सांगू शकतो. आपण पाहिला असेल आम्ही निवेदन दिलं आहे, चोवीस तारखेला जो पाऊस झाला आहे त्या ठिकाणी बकऱ्या त्या ठिकाणी जवळपास पाच बकऱ्या वाहून गेल्या आहेत. त्या ठिकाणी आज शेतकरी सुद्धा या ठिकाणी आहेत, त्याची कुठलीही दखल घेतली नाही, हा पंचनामा सुद्धा झाला नाही. या शेतकऱ्यांच्या बकऱ्या वाहून गेलेल्या आहेत निश्चित. आणि बकऱ्यात पूर्ण त्या ठिकाणी असे खूप काही आनंद झालेत, मागं पण झालेत, पण शेतकरी ते पूर्ण आनंद गिळून या ठिकाणी शेतकरी आपलं पूर्ण हे करतायत. पण आज मोठं नुकसान जर पाहिलं शेतकऱ्यांना यावर्षी शेतातलं काही मिळणार नाही, शेतकरी पूर्ण रस्त्यावर आलेला आहे. निश्चित आमचा हा पूल तात्काळ करण्यात यावा, नसता आम्ही या ठिकाणी आंदोलन या पक्षात छेडण्यात येईल. नाही या ठिकाणी पाहिलं असेल मी हा ही जर गोष्ट पाहिली असेल आम्हाला वाटलं यांनी अधिकाऱ्याच्या भरोश्यावर बसलो, पण यांनी आमच्या आमच्या निवेदनाला केराची टोपली दाखवली आहे. कारण निश्चित जर याचं कारण जर असेल हे सर्व गुन्हे काय असतील किंवा एखाद्या शेतकऱ्यांनी जर आत्महत्या केली, निश्चित आम्ही या सार्वजनिक विभागाचे बांधकाम तुमचे या ठिकाणचे कार्यकारी अभियंता तुमचे सुदेश देशमुख साहेब आणि या ठिकाणी जेही असेल हे जिम्मेदार आहेत. या ठिकाणी जे नुकसान झालं असेल किंवा एखादा शेतकरी आत्महत्या कराल किंवा आमची शेती जर पूर्ण पडली असेल याचं.